तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
हिसकून बायको बायकोचे घेणाऱ्या नवऱ्याच्या दारूबद्दल आम्ही बोलतोय. आम्ही त्या दारूबद्दल बोलतोय की जिथे आदिवासी आणि गरीब माणसं अपघातामध्ये मरतायत. आम्ही त्या दारूबद्दल बोलतोय की लिव्हर खराब होऊन लाखो रुपयाचा खर्च करून आमचे तरुण मुलं मरतायत. आम्ही त्या दारूबद्दल बोलतोय. आणि म्हणून पोलिसांना आमचा राग यायचा असेल जरूर येऊ द्या, एक्साईजला आमचा राग यायचा जरूर येऊ द्या, पण आम्ही त्या माणसांसाठी बोलतोय की ज्यांचे संसार आज खऱ्या अर्थानं दारून उद्ध्वस्त झाले. आज भर पावसामध्ये काही हौस आली का लोकांना कामं बुडून या ठिकाणी येण्याची? पण या माय भगिनी अक्षरशः स्वतःच्या पैशानं संगमनेरला कुठे डीवायएसपीची भेट घे, कुठे तहसीलदारांची भेट घे, निवेदन घेते, दिवसभर बिचारे सगळे लोक फिरत होते. म्हणजे पगार तुम्ही घ्यायचे आणि कामं या लोकांनी करायचे, दारू थांबवायचे, हा काय प्रकार आहे? आणि मी पुन्हा एकदा सांगतो की पोलिसांनी जर ठरवलं तर दारू थांबवू शकते. आमदारांनी मध्यंतरी एप्रिल महिन्यामध्ये मिटिंग घेतली, पासष्ट गावांमध्ये दारू विकली जात होती, पण पोलिसांनी आणि एक्साईजला त्यांनी दडपण आणल्यानंतर, आम्ही कार्यकर्त्यांनी दडपण आणल्यानंतर बऱ्यापैकी दारू काही गावांमध्ये बंद झाली. पण माझी नाराजी आहे की राजूर परिसरातली दारू सरोदे सर थांबत नाहीये. तुम्ही एकही गाडी अजून पकडलेली नाहीये की भंडारदाऱ्याची जी दोन देशी दारूची दुकानं आहेत त्या दुकानातून दारू येते. दारू कुठून कुठून येते हे सगळं माझं पाठ झालंय. घारगावून या ठिकाणी दारू येते, भंडारदाऱ्याच्या दारू दुकानातून दारू येते. एक्साईजच्या अधिकाऱ्यांना मला असं म्हणायचंय की तुम्हाला काय एवढं मुश्किल आहे ते भंडारदाऱ्याच्या दुकान सील करणं? आज जाऊन तुम्हाला स्टॉक चेक केला तर आता त्याच्यामध्ये त्रुटी जाणून आता तुम्ही ब्रिज केस करून एक्साईजला तुम्ही कलेक्टरकडे, आम्ही त्याचा पाठपुरावा करू. भंडारदाऱ्याची दोन दुकानं जर तुम्ही बंद केली, ब्रिज केस केल्या तर हिंमत नाही परत या गावात त्यांची दारू द्यायची. दारू काय आकाशातून येत नाही किंवा पाताळातून येत नाही, ती एक्साईजच्या लायसन परवाना असलेल्या दुकानातून येत असते. आणि म्हणून घारगावून येणारी दारू, राजूरला भंडारदऱ्याची येणारी दारू आणि संगमनेर येणारी दारू हे तीन स्पॉट फक्त एक्साईजने बंद करावेत आणि पोलिसांनी त्या त्या ठिकाणी जाऊन दारू थांबवावी, एवढीच फक्त आमची इच्छा आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की कायदा तोडण्याच्या बाजूचे आम्ही नाहीत. मी स्वतः आल्यापासून पी आयना तीन फोन केलेत की लोक रखडलेत, लवकरात लवकर हे आंदोलन मिटलं पाहिजे, कारण आम्ही त्या त्या वृत्तीचे नाहीच आहोत कोणी लोक.
पण ही वेळ का आली याला तुम्ही जबाबदार आहात, गावकरी जबाबदार नाही. आणि रस्त्यावरचं शेवटचं आंदोलन असेल, या बायकांच्या संयमाची परीक्षा पाहू नका. लिंगदेवमध्ये अशाच आदिवासी महिलांनी दारूची दुकानं फोडली, याच विरगाव फाट्याला अशीच दुकानं फोडली, पिंपळगावला फोडली. कायदा हातात घेण्याचे मी समर्थन करणार नाही, पण लोक असं का करतात? तुम्ही जर इथून पुढे दारू थांबवली नाही तर याच बायका हे जे तीन दारू विकणार आहेत त्यांच्या घरातले खोके रस्त्यावर फोडून याच रस्त्यावर तुम्हाला फुटलेल्या बाटल्या दिसतील आणि याला तुम्ही जबाबदार असाल हे तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणून दारू जर खऱ्या अर्थाने थांबवायची असेल तर या गा हे गाव पूर्ण दारूमुक्त झालं पाहिजे. मला खात्री आहे की अजून आठ दिवसानंतर दारू विकली जाणार नाही, कारण त्यांच्यात त्यांनी या गर्दी पाहिलेली आहे. पण पुढच्या पंधरा दिवसामध्ये, महिन्यामध्ये मी सर्वजणांना असं सांगेल की किमान सातत्याने या ठिकाणी झाले पाहिजे. वसंतरावांनी जो मुद्दा मांडला, मालकावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. तुम्ही असं म्हणताय की त्या दुकानदारावर बावीस गुन्हे दाखल आहेत, मग तो तडीपार का नाही आजपर्यंत? आज राजूरचे जे दारूवाले आहेत ते तडीपार का होत नाहीत? आणि म्हणून यांच्या तडीपारीचे प्रस्ताव आजच्या आज मी या ठिकाणी आमच्या मागण्या सांगतो. आमची पहिली मागणी आहे की या तीन जे विकणारे दुकानदार आहेत यांच्या वर तुम्ही तडीपारीचे गुन्हे दाखल करा, त्यांचे त्र्याण्णवचे प्रस्ताव त्यांच्यावर बनवा. दुसरी मागणी आमची अशी आहे की एक्साईजच्या संदर्भामध्ये भंडारदऱ्याच्या ज्या दोन दुकानातून दारू येते या दोन दुकानांवर आजच ब्रिज केस करून ती दुकानं सील झाली पाहिजेत. तिसरी मागणी, भंडारदऱ्यावर येणाऱ्या गाड्या रात्री चेक पॉइंट बनून घाटामध्ये रंध्याच्या ठिकाणी या पोलिसांनी त्या बाटल्या पकडल्या पाहिजेत. आणि चौथी मागणी अशी की दारूच्या आदिवासी भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी विकली जाते त्या त्या ठिकाणी तुम्ही काय करणार हे लिखित आश्वासन आम्ही दिलं पाहिजे. मी सर्वोदय सरांना आणि एक्साईजला सांगतो की पंधरा ऑगस्टला आम्ही उपोषणाची नोटीस आमदारांनी आणि मी दिली होती. तुम्ही प्रयत्न करतोय सांगितल्यामुळे आम्ही ती मागे घेतली. पण जर पुढच्या आठ दिवसामध्ये पूर्ण या आदिवासी डांगण भागामध्ये जर दारू बंद झाली नाही तर राजूर पोलीस स्टेशन समोर आमदार साहेब, मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते आमरण उपोषण करतील आणि एस पी आल्याशिवाय आम्ही तिथून उठणार नाही.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.